सगळ्यांना जय महाराष्ट्र. अखंड विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती Shivaji Maharaj यांच्या पदस्पर्शानं पावन असणाऱ्या महाराष्ट्राच्या या आराध्य भूमीमध्ये आपण सगळेजण आहोत. दोस्तांनो, असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा फारच कमी आहे. पण अजून एक नाव असं आहे जे नाव उच्चारतात जिथं मस्तक देखील नतमस्तक होतं आणि तिथं नतमस्तक झालेलं मस्तक कधी कोणाचं हस्तक होत नाही. ज्यांच्या कुशीतूनच स्वराज्याचे देखणं स्वप्न निर्माण झालं त्या दोन युगप्रवर्तकांना घडवणारं जगातील सर्वश्रेष्ठ मातृत्व राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेब, शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे असं सांगून सर्वप्रथम कर्जमाफी देणारे संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय महाराज, परमुलखात आणि परचाकरीत राहून छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचे आणि स्वराज्याचे बाळकडू देणारे फर्जंद शहाजीराजे भोसले. दोस्तांनो, जगभरात कोट्यवधी देवांचे अब्जावधी मंदिर असतीलही, पण माझ्या राजाचे एकही मंदिर नसताना जिथं अगणित माना नतमस्तक होतात, ज्यांनी वेळ काळ आणि परिस्थितीचं गांभीर्य ओळखून शेतात नांगर कसणाऱ्या कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हातात तलवार घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, ते स्वराज्याचे आद्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस या सनाधीश्वर प्रौढ प्रताप पुरंदर राजाधिराज योगीराज श्रीमंत शिवछत्रपती Shivaji Maharaj. आणि दोस्तांनो, ज्यांचं रक्तरंजित चरित्र वाचताना तुमच्या आमच्या सर्वांच्या अंगावर काटे उभा राहतात आणि धमन्यांमधील रक्त सळसळून वाहू लागतं, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात स्वराज्याचा विस्तार पाचपट आणि खजिना दुप्पट केला, ते स्वराज्याचे धाकले धनी बुधभूषणकार धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. एक मुखान बोल्या छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर धर्मरक्षक धर्म संस्थापक छत्रपती संभाजी महाराज की जय. चाळीस दिवसाचा अनन्वित अत्याचार सहन करणारा माझा सर्जा जगातला एकमेव राजा होता ज्यानं दोनशे आठ लढाया केल्या आणि दोनशे आठ लढायामध्ये कधीही पराजित झाला नाही आणि जगामध्ये इतिहास लिहिला स्वराज्यासाठी, शिवविचारासाठी, शिवाभिमानासाठी, शिवसंस्कारासाठी आणि शिवमूल्यासाठी झटणारा एकमेव सर्जा छत्रपती संभाजी महाराज. देशाभिमान, धर्मरक्षण याचे अभिमान बाळगून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची नैतिकता, स्वाभिमान याचं दर्जेदार उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. चाळीस दिवसाचा अनन्वित अत्याचार माझ्या राजानं सहन केला. चाळीस दिवसाचा अनन्वित अत्याचार माझ्या राजानं सहन केला. राजे कसं सहन केलं तुम्ही? राजे कसं सहन केलं तुम्ही? अवसाद कसपट जरी आमच्या डोळ्यात गेलं ना राजे, गळा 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 अश्रू वाहतात राजे. चाळीस दिवस तुम्ही कसं सहन केलं राजे? तप्त सळ्या तुमच्या डोळ्यामध्ये गेल्या, काळ्या खबिन्न खोबण्या उरल्या राजे. उग्र वास येत होता तरी तुमच्या मुखातून जगदंबचा जय जयकार चालू होता. राजे कसं सहन केलं राजे? अहो नख नख काढताना रक्त रक्त आलं की रक्त बघून आमचा हात पाय सळसळतात राजे, आणि तुमच्या हातापायाची नख काढली, एखादा बोकड सोलावर राजे तसं तुम्हाला सोललं बघा. शेंदूर फासलेल्या हनुमानागत दिसणारा माझा राजा, अहो त्या क्रूर औरंगजेबानं राजांना सोडलं नाही हो. त्या राजांच्या अंगावर मिठाचा फवारा केला, गरम पाणी ओतलं. राजे का सहन केलं हो, राजे का सहन केलं तुम्ही? आणि सजेचा चौथा अमल आहे बघा, राजांचं शिर कलम करण्याचा आदेश दिला जातो आणि राजांचं शिर कलम केलं जातं, धडा वेगळं केलं जातं आणि एका नांगराच्या फळाला अडकून शिराचा मिरवणूक काढली जाते. राजे राजे तुम्ही कसं सहन केलं? तर राजांनी सहन केलं शिवनीती, शिवविचार, शिवाभिमान, शिवस्वाभिमान आणि शिवसंस्कारासाठी. याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन असणाऱ्या महाराष्ट्राच्या भूमीत प्रत्येक तरुणाईनं आपल्या माता भगिनींचं रक्षण करणं, त्यांचा अभिमान जपणं, त्यांचा स्वाभिमान जपणं ही खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना दिलेली नतमस्तक सलामी असेल. म्हणून जिथं जिथं जाल तिथं संभाजी महाराजांचा विचार जिवंत राहिला पाहिजे. जिथं जिथं पेराल तिथं Sambhaji Maharaj पुन्हा नव्याने जन्मले पाहिजे. जिथं जिथं असाल तिथं शिवविचार, शिवाभिमान, शिवसंस्कार आणि शिवनीतीसाठी इथल्या तरुणाईनं झटलं पाहिजे. हाच एक विचार घेऊन या दारात येत जावा, तरच तुम्ही इथं आल्यानंतर तुमच्या पायाला लागलेली इथली धूळ तुमचं आयुष्य घडवून जाईल. एक मुखानं बोलूया, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की Jay. Bhavani Jay Shivaji. पार्वती फतेह. हर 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 हर. धन्यवाद.
मी थोडं म्हणू का
हा
हा, म्हणा ना, म्हणा.
राजांचं बोलू का थोडं?
बोला बोला,
बोला बोला.
ही पेटी आहे ना तांब्याची, तांब्याचा पाच किलोचा
हम्म.
तिकडे
तांब्याचा पाच किलोचा पत्रा ते रावजीबाजी असा आहे ना, ते सेवा करीत होता.
हम्म.
त्याला एक मॅनेजर म्हणला, ती पेटी मातीच्या वाट्यात होती पहिली. आम्ही त्याला गायच्या शेणाने सारवायचो, रांगोळी काढायचो नदीच्या गोळा करून. माझं माहेर येत शाळेत आल्यावर. आणि त्याला म्हणला मॅनेजर, ती पेटी देतो नागून एवढा पैसा देतो. तर ते म्हणला मी लग्न केलं नाही आठशे, मी कशी देईन? तर रावजीबाजी असायची समाधी आठशे वर्ष सेवा केली, पत्र आडवं लागलं तिथं आहे.
बोला बोला.
आणि मग त्याला वाटत चोरीला जाईल, त्यांनी उच्चारली आणि उरापोटावर काढली, त्या गाभाऱ्यात नेत होती माझ्या. तीन महिने तिकडेच होती आणि गावात येऊन रडायला लागला, मी जीव देईन, बंदोबस्त करायला. मग गावातल्या लोकांनी मनावर घेतलं आणि आम्ही इथं गावड्या छताखाली कामाला आलो. मी होते, बऱ्याच बाया होत्या. आणि ते तांबडपट ते पुरंदरचाच माणूस होता, त्याने वाचला मुलीली ते आणि ते वाचलं. आणि त्या हत्तीला आमचा हात लागला चौघींचा, बाकीच्या कलिंगडीत हात बसल्या, मला तर येईना तू घे, मी बाई विचारलं बसायची. ती म्हणते तू जाऊ नको. आणि मग त्या हत्तीला हात लागला आणि ती पेटी खाली टाकली. आणि ते तुंतुण्याचं भजन होतं ना, तुंतुण्याचं ते भजन म्हणजे राजांचं.
हा म्हणा, पुढं बघा.
चौरंग बनविला, चौरंग बनविला तवा ते अंमल मोलाचा, अंमल मोलाचा चौरंग बनविला तवा ते अंमल मोलाचा. कोंदणी हिरा बैसविला झालाई मगन मगन हरिभजनी शंभू ग मगन हरिभजनी. जन्म काही झाला या ग पुरंदर तालुक्याला. मोती पावळ्याचा पावळ्याचा ग मोती पावळ्याचा धर्म याने केला. चौरंग बनविला अंमल मोलाचा कोंदणी हिरा बैसविला. आणि नऊ खिडक्या नऊ खिडक्या चौफेरी तवा ते इठ्ठल रखमी. झालाई मगन मगन हरिभजनी शंभू ग मगन हरिभजनी. सव्वा हात रुंद चवडी ज्यांनी बरमान घडिले मोडी त्यांनी साडेतीन हाताची आगन गाडी. ज्यांनी बरमान घडिले त्यांनी तन पायाची केली गाडी. साडेतीन हाताची आगन गाडी फिरती ग आपल्या स्वराजाला, फिरती ग आपल्या स्वराजाला. नसता मंदिराला नसता ग मंदिराला कळस, नसती दारात नसती ग दारात तुळस. चौरंग बनविला अंमल मोलाचा कोंदणी हिरा बैसविला. नसत कंपाळाला कुंकू इथं ग कशाची तीर्थयात्रा. अठरा भाषा ग येत्यात ग शंभू राजाला. चौरंग बनविला तवा ते अंमल मोलाचा कोंदणी हिरा बैसविला. चौरंग बनविला धर्मासाठी ना यांनी ग प्राण सोडिला, या प्राण सोडिला यांनी ग प्राण सोडिला.
छान. छान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर धर्मरक्षक Swarajya संस्थापक सर्जा Sambhaji Maharaj की.